नमस्कार मंडळी, आपल्याला मूळव्याध असेल किंवा मूळव्याधीबद्दल बरंच काही जाणून घ्यायचं असेल, संडासच्या अगोदर किंवा संडासच्या नंतर रक्त पडत असेल, संडासच्या ठिकाणी म्हणजेच आपल्या गुदद्वारावर कापल्यासारखी वेदना होत असेल तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या आयुष्यात किंवा आपल्या शरीराबद्दल जेवढे काही रोग आहेत त्या सर्वांचं उद्भवस्थान म्हणजे आपलं पोट. सर्व रोग आपल्या पोटातून म्हणजेच आपलं स्टमक, डिओडेनम, लहान आणि मोठे आतडे यातून सुरुवात होते. आजकाल जवळपास 50% लोकांमध्ये मूळव्याध हा आजार कॉमन झालेला आहे. अगोदर हा आजार इतक्या प्रमाणात नव्हता, परंतु आजकाल आपण पाहतोय की दर 6 व्यक्तींमध्ये एकाला मूळव्याध आहे. अगोदर यामागे कारण काय आहे हे जाणून घ्या. मूळव्याध हा मुख्यतः वातामुळे निर्माण होणारा व्याधी आहे. पोटामध्ये जेव्हा आपल्या आतड्यांचं आरोग्य ठीक ठीक नसेल तेव्हा तुम्ही जे काही खाता ते व्यवस्थित डायजेस्ट होत नाही, व्यवस्थित पचत नाही, अन्न पोटामध्ये तसेच्या तसे पडून राहतं, खाल्लेलं अन्न न पचणं यामुळं गॅसेस निर्माण होतात आणि या सर्व गोष्टींमुळं पोर्टल व्हेनमध्ये इन्फेक्शन होऊन मूळव्याधाचा कोंब येतो. लक्षात घ्या, पोर्टल when तुम्हाला आहे, मला आहे, या सर्वांमध्ये पोर्टल व्हेनचं इन्फेक्शन झालं, संडास करताना तुम्ही जोर लावला तर मूळव्याधाचा कोंब येणार हे नक्की. आणि दुसरा असतो तो म्हणजे रक्तज मूळव्याध, ज्यामध्ये संडासच्या अगोदर संडासच्या नंतर रक्त पडतं, शरीरातील उष्णता वाढणं, शरीरातील पित्तदोष वाढणं, स्पायसी नॉनव्हेज, लाल तिखटाचा आहारात जास्त प्रमाणात वापर करणं, या सर्व गोष्टींमुळे पोर्टल व्हेनमध्ये इन्फेक्शन होतो आणि रक्तज मूळव्याध तयार होतो. आता हा मूळव्याध आल्यानंतर सुरुवातीला रोग सांगायला घाबरतात, कारण पहिल्यांदा हा काही सुद्धा शरीरावर परिणाम दाखवत नाही. परंतु जेव्हा रक्त पडायला लागतं तेव्हा शरीरातील रक्ताचं प्रमाण कमी होतं, हिमोग्लोबिन कमी होतं. आता काय होतंय लक्षात घ्या, कॉन्स्टिपेशन होतंय, खाल्लेलं पचत नाही, म्हणजे वरून जाणारं इंटेक पूर्णतः बंद आहे, तुमचं रक्त वाहतंय खालून, 100% शरीरामध्ये रक्ताची कमतरता होणार आहे. लक्षात घ्या, ही एक गोष्ट एका दिवसात होणारी नाही. आता यावर उपाय काय करायला पाहिजे? मूळव्याध झाला, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. जवळपास सगळ्यांना भीमसेनी कापूर काय आहे, देसी कापूर काय आहे सर्वांना माहीत आहे, जो की खाण्यासाठी सुद्धा वापरला जातो. हरभऱ्या इतका भीमसेनी कापराचा खडा घ्यायचा आहे, तो बारीक पावडर करायची त्याची कुटून आणि केळ्याच्या तुकड्यामध्ये भीक करून त्यामध्ये तो भरायचा आहे. थोडंसं केळ कट करून त्यामध्ये भरायचं आहे आणि ते केळ खायचं आहे आपल्याला. लक्षात घ्या, डायरेक्ट भीमसेनी कापूर जर तुम्ही चावून खाल्ला तर यामुळं आपल्या दातांवर वाईट परिणाम होऊ शकतो.
आपल्याला रोज सकाळी उपाशीपोटी 7 दिवस मूळव्याधाचा हा उपाय करायचा आहे. आपला मूळव्याध कमी होण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. तसेच रक्तज मूळव्याध म्हणजेच ब्लिडिंग पाईल यामध्ये नागदोन नावाची जी वनस्पती आहे ती बागेमध्ये इतरत्र आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. 4 ते 5 या नागदोन वनस्पतीचे पानं घ्यायचेत, उपाशीपोटी चावून खायचेत रोज सकाळी, लक्षात घ्या. त्यावर 1 ग्लास कोमट पाणी अनुपान म्हणून प्यायचे. आपल्याला रक्तज मूळव्याध कमी होण्यासाठी हा उपाय मदत करेल. 7 दिवस, जास्तीत जास्त 21 दिवस रोज सकाळी उपाशीपोटी हा उपाय करा, आपल्याला नक्की लाभ होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्याशी जॉईन राहण्यासाठी बेलला नक्की प्रेस करा. धन्यवाद.